नमस्कार, मी आयेशा सय्यद. तुम्ही पाहताय Brown Town. महाराष्ट्रामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. सध्या नगरपालिका, नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली, त्यासाठी आचारसंहिता सध्या लागू आहे महाराष्ट्रामध्ये आणि 2 तारखेला त्याचं मतदान होणार आहे. आणि काहीच दिवसामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेची निवडणूक जाहीर होईल. त्यामुळे पुढचे 2-3 महिने महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वातावरण असणारे नेते, कार्यकर्ते निवडणुकीच्या लगबगीमध्ये पाहायला मिळतील. पाहायला गेलं तर ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. एखाद्या पक्षामध्ये राबणारा सर्वसामान्य कार्यकर्ता असो किंवा एखाद्या संघटनेचा सर्वसामान्य कार्यकर्ता असतो, त्यांच्यासाठी राजकारणात पाऊल ठेवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच पहिली संधी असते. त्यामुळे कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जातं. सध्या महाराष्ट्रात पाहायला गेलं तर राज्य पातळीवर पाहिलं तर भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची युती आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडी आहे, ज्यामध्ये काँग्रेस आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना, अशा या तीन पक्षांची महाविकास आघाडी आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंचा मनसे पक्ष येण्याची शक्यता आहे. आता हे सगळं झालं राज्य पातळीवरचं. मात्र असं म्हणतात की राज्य पातळीवरचं राजकारण वेगळं असतं, देश पातळीवरचं त्याहून वेगळं असतं. मात्र या सगळ्याला छेद देणारं राजकारण असतं ते गाव पातळीवरचं. महाराष्ट्राच्या राजकारणाचा अंदाज येतो, देशाच्या राजकारणाचा अंदाज येतो, पण स्थानिक पातळीवरच्या राजकारणाचा अंदाज येणं तितकं सोपं नसतं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या राज्य पातळीवरची युती वेगळी आहे, पण स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या आघाड्या, वेगवेगळ्या युत्या होताना पाहायला मिळतात. बरेच ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवारांची आणि राष्ट्रवादी शरद पवारांची हे दोन पक्ष एकत्र लढताना पाहायला मिळतात. जेव्हापासून अजित पवार हे महायुतीमध्ये गेले, भाजपसोबत गेले, तेव्हापासून असं नकळतपणे चर्चा होती की अजित पवार आणि शरद पवार हे एका अर्थी एकत्र आहेत, काका पुतण्या वेगळे झालेले नाही, तर ते मनाने एकत्रच आहेत. मात्र ते फक्त राजकीय दृष्ट्या वेगळे झालेले आहेत. असं म्हणायला आता पुन्हा एकदा संधी मिळते, कारण बरेच ठिकाणी अजित पवार आणि शरद पवार यांचा पक्ष एकत्र लढताना पाहायला मिळतो, त्यांची आघाडी झालेली पाहायला मिळते. काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादीची आघाडी झालेली पाहायला मिळते, तर काही ठिकाणी शिंदेची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांची आघाडी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे स्थानिक पातळीवरचं राजकारण पूर्णपणे वेगळं आहे. ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही दोन्ही आघाड्या आणि दोन्ही युत्यांसाठी त्यांचं अस्तित्व सिद्ध करणारी आहे. स्थानिक पातळीवर कोण जास्त वरचढ आहे हे दाखवणारे आहे. त्यामुळे येत्या या निवडणुकीमध्ये कोण निवडून येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही दिवसांमध्ये मुंबई महापालिका असो किंवा पुणे आणि इतर महापालिकांचं इलेक्शन लागणार आहे, त्या इलेक्शनकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र ह्या इलेक्शनमध्ये कोण जिंकून येतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये किंवा तुमच्या महापालिकेच्या वॉर्डमध्ये कोण निवडून येऊ शकतं हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आणि महाराष्ट्रभर पाहायला गेलं तर कोणती युती, महाविकास आघाडी की